अ, राष्ट्रवादीला खूप चांगल्या पद्धतीचं यश जे आहे ते आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मिळालेलं पाहायला मिळते. काय सांगाल?
नाही, वस्तुस्थिती आहे, सातारा जिल्हा हा पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि अलीकडची परिस्थिती थोडीशी वेगळी होती. त्यात अजितदादांचं अपघाती निधन झालं. या एकूण सगळ्या परिस्थितीमध्ये या जिल्ह्यातला कार्यकर्ता राष्ट्रवादीचा थोडासा सैरभैर झाला होता, परंतु भावनेपेक्षा कर्तव्य या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी महत्त्वाचं मानलं आणि या जिल्ह्यातली सगळी राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित झाली आणि त्याचाच हा परिणाम आहे की या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसवर पुन्हा एकदा या साताऱ्यातील जनतेनं फार मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास दाखवला. त्याबद्दल साताऱ्यातील सातारा जिल्ह्यातील तमाम मतदार बंधू भगिनींचं मी मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार मानतो, अभिनंदन करतो.
आबा, खरं तर अ, आपल्याच मित्र पक्षांकडून बऱ्याच ठिकाणी अ, घुसखोरी झाली, अनेक ठिकाणी राज राजकीय वातावरण वेगळ्या पद्धतीचं करण्याचा प्रयत्न झाला.
नाही, मुळामध्ये आमच्या मित्रपक्षानं आधीच घोषित केलं होतं की स्वबळावर लढण्याची त्यांची भाषा होती. त्यामुळं एकत्रित युतीकरणाचा या जिल्ह्यामध्ये त्यांनीच विषय संपवलेला होता. तरीसुद्धा आम्ही असेल, शिवसेना असेल, एकनाथ शिंदे साहेबांची आम्ही बऱ्यापैकी थोडीशी चर्चा केली होती आणि निश्चितपणानं आम्हाला वीस एकवीस जागा मिळाल्या, एकवीस जागा आम्हाला मिळाल्या. कारण एक आमचा जो उमेदवार आहे तो आम्ही पाठिंबा दिलेला, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा उमेदवार, आणि त्याचबरोबर पंधरा जागा या शिवसेनेला मिळाल्या. त्यामुळं चांगल्या पद्धतीचं यश हे सातारा जिल्ह्यामध्ये आम्हाला प्राप्त झालं.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी आता जी काही सत्तेच्या अनुषंगानं जर वाटचाल करायची झाली तर शिवसेनेसोबत काय विचार अ, विनिमय झाला आहे का तुमचा याबाबत काय?
नाही, बघूया, अजून चर्चा नाही, कुणाशीच आमची चर्चा नाही.
हं.
वरिष्ठ काय म्हणतायत, जिल्ह्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, या सगळ्या बाबी विचारात घेऊन उद्या कशा पद्धतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितींची सत्ता स्थापन करायची या संदर्भातला योग्य तो निर्णय आम्ही निश्चितपणानं घेऊ.
हं.
खरं तर मी असेल, माझा मतदारसंघ असेल, पाटण विधानसभा मतदारसंघ असेल, या ठिकाणी बाहेरच्या मंत्र्यांनी येऊन फार मोठ्या घोषणा, फार मोठ्या म्हणजे ज्याला घुसखोरी म्हणतो अशा पद्धतीचा प्रयत्न केला, मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या, सगळं झालं. परंतु आमच्या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये आम्हा आम्हा आमच्या पक्षातील सगळे बऱ्यापैकी उमेदवार बहुतांश पद्धतीनं लोकांनी निवडून दिले आणि हीच खऱ्या अर्थानं त्यांना चपराक.